नमस्कार, मी नलिनी योगेश मुरकुटे. आज हवेली पंचायत समिती गणा 80 गणामधून माझ्या जाऊबाई सौ सुषमाताई संतोष मुरकुटे या उमेदवार म्हणून उभ्या आहेत. काही लोक म्हणतात त्यांना अनुभव नाही, त्या साध्या आहेत, पण आम्ही म्हणतो साधेपणा हीच खरी राजकारणाची ताकद आहे. अनुभव जरी नसला तरी साधेपणा, प्रामाणिकपणा, मेहनत, इतर माणसाशी असलेले स्नेहसंबंध हे ताईंकडे भरपूर आहे. आम्ही महिला सर्व त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत. आपणच त्यांच्या पाठीशी उभं राहिलो तर गणातील व विभागातील समस्या समजतील व योग्य अर्थाने निर्णय घेऊ शकतो. विरोधक बोलतील पण आपण करू शकतो. यासाठी सर्व महिलांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. गावातील विकासासाठी, महिला सर्वांगीण विकासासाठी सक्षम, पारदर्शक असं जर नेतृत्व पाहिजे असेल तर सुषमाताईंशिवाय दुसरा पर्यायच नाही. यासाठी आपणच सर्व महिलांनी योग्य निर्णय घेतला पाहिजे व चला सुषमाताईंना साथ देऊ. धन्यवाद.